जाऊ नको.
तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा आता सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ म्हणजे आता 10 वाजत आल्या तरी कमीत कमी. आणि माझं चाललंय बघा की ही रात्रीच मी भांडी घासून ठेवलेली आहे थोडी थोडी, आणि आता फक्त डबं राहिलेत माझं घासायचं.
पडलं.
थोडंसं डबं घासते, कारण की मी जशी आजारी पडले ना तशी मी त्याच्याकडं बघितलंच नाही. आणि असं झालंय की मला स्वयंपाक पण करू वाटा नाही. मी आज खरं सांगते, मी आज स्वयंपाकच केला नाही. मी फक्त आज शिरा केलाय. माहीला शिरा न्यायचा होता आज डब्याला. ती म्हणली मला खायला पण शिरा पाहिजे, डब्याला न्यायला पण शिरा पाहिजे. मग शिऱ्याचा नाश्ता सगळ्यांनीच केलाय. मला स्वयंपाकच करू वाटत नाही. माझं असलंच असतंय, घरात इतकी घाण झाली ना, माझं मनच लागत नाही स्वयंपाक करायला. म्हणून मी रात्रीची भांडी घासून ठेवली. आता ह्याच्यावर झाकते मी अगोदर, आणि नंतरून ह्यांनी घर झटकायला घेतलंय. घरात थोड्याशा जाळ्या झाल्या ते, लई नाही झाल्या पण थोड्या झाल्या ते, त्यामुळं घर झटकाय घेतलं या. आता रॅकवरची बघा, रॅक एवढं मी रिकामं केलंय रात्री, एवढं घासलंय. हा डबा पण घासला एक, फक्त ही राहिली होतं डबं. ही डबं घासायला गेलं का लाईटच गेली, त्यामुळे ती तसंच राहिले. आता ह्यांना म्हणलं माहीची शाळा भरूस तर मला तेवढं झटकून द्या, म्हणजे भांडी लावायला रिकामं आणि मला बाकीचं पण काम करायला, नाहीतर सगळं खाली पडल पुन्हा झटकलं तर. माही अभ्यास चाललाय माहीचा इथं बघा अभ्यास कसा चाललाय हो का, इकडं तिकडं बघू बघूच चाललाय अभ्यास. लिखाण काम राहिले. आमचं साहेब कसं आता जीव लावून झाडून काढतात होय.
टोक टोक.
मग हे आमचं साहेब आहेत, जीव लावून काढणार ती झाडून. आता ती कुठं सुद्धा ठेवणार नाही बरं का मला, म्हणजे असं मला बघायला सुद्धा एक जाळी पण ठेवणार नाही. तर असं म्हणजे मी असं सांगायचंच काम नाही की इथं राहिलं हो तिथं राहिलं हो, असं म्हणायचंच काम नाही.
ती लेंडी पडली.
इतकं ती स्वच्छ झाडणार. पालीनी लेंड्या टाकले ते तशाच आहे ते लेंड्या. काय माहिती कुठून येते एवढी घाण घरादारात.
टोका टोका.
किती बी स्वच्छ करा वाटतंय ते 3 वर्षाच्या कुपीत राहिलेलं बरं बाय.
वरच्या कोपऱ्यात. ते सगळे बोर्ड पुसून काढा पप्पा.
माणसं तिथं चूल मांडून आपले करून तरी खात्यात, पण आमच्यासारख्याचं लय अवघड आहे. बल चालू आहे हो त्यो, बल बंद करा की.
मग वास कसली यायला लागली?
कसली अगं ती पावसात तिकडची वाशी ती, तरी मी त्या दिवशी तिकडचं सगळं झाडून काढलंय, सगळं पाणी बिनी ओतून सगळं
पावडर वाटलं मुगाची.
ओतले असेल कोणतर.
आमच्या शाळेत सगळीकडे पावडर पावडर, बाथरूम मध्ये तर जाऊच वाटत नाही.
तिचं अक्षर बघू, दाखव बाय.
एवढं बी नाही चांगलं.
दाखव की, खालचं सोड की.
हे नाही चांगलं आलं, बाकीचं आलं चांगलं.
छान आहे सगळंच अक्षर, हो का?
इकडलं चांगलं आलं जरा. धक्के.
लय भारी काढलं ही. दमानी काढल्यावर अक्षर चांगलं येतंय तिचं. हे तो लिहिलंय का?
हा.
हा.
हा, मी लिहिलंय.
खरं सांग.
मीच लिहिलंय. माझंच अक्षर आहे, शाळेत लिहिलंय मी.
हो. आम्ही आलो बाहेर.
फास्ट लिहिल्यावर लयच गदाळ अक्षर येतं. करता सांग का? जायचंय त्यांना.
मग त्यांना बाहेर जायचं असलं की पटापटा पटा त्यांना इतकी गडबड होती का मग लावला जाव टुमकी बजाव चला. हाय का नाही? हसत्यात आहे अजून तिकडं तोंड करून. <laughs> हिला काय कशी बी पकवली तरी चालतंय आपलं. आ हसा.
मला हसा येत आहे.
मग आता हसत तिकडं गेलात की.
हसते.
हा? मला येत असतं तर तुम्हाला कशाला सांगितलं असतं मी?
झालं.
बघा माझं सगळं घर स्वच्छ करून झाले बघा. सकाळी त्यांनी ही पुसलं सगळं, TV बीव्ही, आणि ही सगळं माझं असं स्वच्छ करून झालं. ही भरण्या बिरण्या सगळ्या पुसल्या. ह्या जाळीत कांदा आहे थोडंसं म्हणून तिथं ठेवलं त्या. इथं हंडा आहे आणि असं मस्त असं घर माझं छानपैकी असं सगळं स्वच्छ झालं आहे. आणि घर स्वच्छ असलं का नाही मग लय भारी. आता वाजलेत दुपारच्या बरोबर 2 वाजलेत, हो का? बरोबर 2 वाजलेत आणि बरोबर 2 वाजता माझं सगळं घरातलं काम झालंय. तुम्हाला दिसत असेल आता. <coughs> फरशी ही सुद्धा पुसून काढली मी आता. अजून बाहेरचं राहिलंय सगळं. मशीन बिशीन सगळी ओकेमध्ये केली. इतका घाम यायला लागला आता मरणाचा. रात्री निमी भांडी घासली ना, आता निमी घासली. म्हणजे रात्री ताटं तांबे वरची सगळी ती भांडी ती तेवढी सगळी वरची रात्री घासून ठेवली होती. कारण रात्री पण मला म्हणजे असा मोकळा वेळ होता, त्यामुळं मी रात्री घासली आणि म्हणलं राहिलेलं परत सकाळ घासावं. कारण की दिवसभर असं एकदम असं घासायचं म्हणलं का नाही मला लोड सहन होत नाही, त्यामुळे मी थोडं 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 करत असते. तर आता डबं पण झालं घासून, परत टिफिनचं जे डबं होतं 4 ताळी ती सुद्धा आत्ताच घासलं आणि सगळं डबं पण आताच घासून घेतलं. शिगडी मस्तपैकी धुवून घेतली. आता फ्रेश वाटतंय. 4 वाजता स्वयंपाक करायचा, माही ती 5 वाजेपर्यंत, मग माहीला जेवायला परत लागतंय ना.
त्यामुळं आज काय स्वयंपाक नव्हता केला, आज सकाळच्या नाश्त्यावरच होतो. <laughs> हाय तसं खायला चुनू म्हणून घरात, त्यामुळं आज काय नाही जाणवायचं. तसं तर माही डब्याला नेतच नाही, अर्धी चपाती नेल्यावानी करते सकाळी, घरून भरपूर जेवण करून जाते ती, नेल्यावानी करते सकाळी खात नाही, मग तिथं भात घेऊन खाती कधी कधी. तिला शिरा न्यायचा होता तर शिराच घेऊन गेली. आता माझं तर काही टेन्शन नाही, ह्यांनी तर काय एकदा नाश्ता करून गेलं की डायरेक्ट 5 वाजता त्यांना जेवण लागतंय, त्यामुळे मग आज कटाळाच केला आहे. आणि आज एवढा दम भरला आहे माझा काम करून करून, <laughs> भरा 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 केले काम. त्यांना 10 वाजता घालवलं, व्हिडिओ टाकला एक, आणि व्हिडिओ टाकल्याच्या नंतरही सगळं म्हणजे काम केलं. कारण ती दोघं घराच्या बाहेर गेल्याशिवाय ना मला कामच सुधरत नाही. कारण त्यांचं मी एक करा गेलं की ती जिकडलंच करून आले ना तिकडचं लगेच उचकायला सुरुवात करते ती, त्यामुळे ती घरातनं बाहेर दोघं गेल्याशिवाय कोणतंच काम सुधरत नाही. आता सगळं काम झालं निवांत, आता एक झोप काढते आणि बरोबर 4 वाजता उठते. 4 वाजता उठलं की लगेच स्वयंपाकाला लागते, तोंड हात पाय धुवून, कारण की स्वयंपाक करणं लई महत्त्वाचं आहे. माही येऊस तर स्वयंपाक करावा लागेल मला. तर चला आता आराम करते जरा दुपारनं. नमस्कार सगळ्यांना. आता बघा माझं संध्याकाळचं सगळं काम झालंय आणि आता मी भेंडीचं करते बघा. भेंडी पुसून काढते, इथं धुवून ठेवलं होतं पाणी नितळावायला भेंडीतलं, आणि पीठ पण मळून ठेवलं आहे तिथं. पीठ थोडंसंच मळलं आहे आपलं 4-5 चपात्यापुरतंच. आता म्हणलं भेंडी करावं आणि चपात्या करावं संध्याकाळचं, कारण भेंडी नंतरून खराब झाली का मग तिचा काहीच उपयोग होणार नाही. म्हणून म्हणलं पहिलं भेंडी घ्यावं करून. तर चला आता मी स्वयंपाक करते, भेंडी चिरून घेते मस्तपैकी, भेंडीची भाजी करते, चपात्या करते.